नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता हे मायभूमी न्यूज चॅनल. खामगाव तालुक्यातल्या बोरी आडगावामध्ये काही शेतकरी आहेत, इथं उपोषणाला बसलेले आहेत. तर अं, पीक विम्याच्या संदर्भामध्ये आणि दुष्काळाच्या संदर्भामध्ये बरेच सात शेतकरी आहेत आणि लगभग ठाकरे असतील असे वयोवृद्ध वृद्ध माणसं आहेत, तिथं उपोषणाला बसलेले आहेत. आपण याच्यावर सविस्तर अ, वृत्त घेणार आहे. मायभूमीसाठी मुख्य संपादक गजेंद्रे. नमस्कार.
नमस्कार, मी अमोल पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटना खामगाव. आज माझ्या गावातील माझे मायबाप अक्षरशः एवढं लाजीरवाणा विषय आहे की या दळभद्री सरकारला, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला लाज वाटत नाही. कुठले आमदार इकडे पाहत नाहीत, कुठले खासदार इकडे येऊन पाहत नाहीत. दोन दिवस झाले इथं आमचे मायबाप उपोषणासाठी बसलेले आहेत. उपोषण आम्ही मागणी करतो तरी काय, आमची मागणी एवढीच आहे की बा खामगाव तालुका अं, दुष्काळग्रस्त जाहीर करा, आमच्या अं, येलो मोजॅकचे जे तुम्ही सर्वे केला त्याचे पैसे आम्हाला द्या आणि म, बँकांचे जे कर्जमाफी जे सक्तीची वसुली आहे ती बंद करून आम्हाला बँकांचे आमचा सातबारा कोरा करा, आमच्या ज्यांना पैसे भरल्या जात नाहीत. हे आमची म्हणजे लाजीरवाणी मागणी आहे. आमच्या जर पिकाला जर भाव जर दिला तर आम्ही तुम्हाला हेही मागणार नाही. किंबहुना आज आमचे आजोबा आहेत, अठ्ठ्याहत्तर वर्ष वय आहे, या या आजोबाचं सदुसष्ट अं, सदुसष्ट वर्ष वय आहे, अठ्ठावन्न वर्ष असे वयोवृद्ध इथे शेतकरी जर याला जर बसत असतील, उपोषण आले जर बसत असतील तर या सरकारने लाज वाटली पाहिजेत. आणि माझा तर मी जाहीर शब्दात या सरकारचा निषेध करतो. फक्त मतदान मागायला आम आमच्या दारात येता, आमच्या मायबापाच्या पिकाला भाव देण्याची तुमची ऐपत नसेल तर याच्या यानंतर तुम्ही इकडे या- आमच्या दारात फिरकूनही पाहू नका. जर येसाल तर मग म्हणसाल सांगितलं नाही. आमचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या खामगावच्या वतीने आमचा तुम्हाला कडक इशारा आहे. आमच्या मायबापाच्या तोंडातला घास जर तुम्ही जर हिसकवू पाहत असाल तर याद राखा.